नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, अनेक नाटक, मालिका आणि सिनेमांमध्ये तुम्ही अभिनेत्री दीप्ती भागवतला पाहिलं असेल. दीप्ती हा मराठी सिनेमा इंडस्ट्रीचा लोकप्रिय चेहरा आहे. अनेक कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करतानाही दीप्ती दिसते, तसेच अनेक इव्हेंटलाही दीप्ती हजेरी लावते. नुकतंच दशावतार या बहुचर्चित आणि बहुप्रतीक्षित सिनेमाचा प्रीमियम पार पडला. यावेळी दीप्ती भागवतही हजर होती. दीप्तीने लेकीसह दशावतार सिनेमाच्या प्रीमियरला हजेरी लावली. प्रीमियरमधील तिचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर आहे. या व्हिडिओत दीप्ती तिच्या लेकीसह माध्यमांना फोटोसाठी पोज देताना दिसत आहे. विशेष म्हणजे दीप्तीकडे बघून तिच्या वयाचा अंदाज बांधणं कठीण जात आहे. अभिनेत्री अजूनही तितकीच फिट आणि सुंदर दिसते. तिला एक मुलगीही आहे. यावर विश्वास ठेवणं चाहत्यांना कठीण जात आहे. दीप्तीच्या लेकीचं नाव जुई असं आहे. आईप्रमाणेच जुईने देखील अभिनयात पाऊल ठेवलं आहे. लाईक अँड सबस्क्राईब या सिनेमातून जुईने इंडस्ट्रीमध्ये पदार्पण केलं होतं. त्यानंतर केदार शिंदेच्या झापूक झुपूक सिनेमातही जुई दिसली होती. जुई सोशल मीडियावरही प्रचंड सक्रिय असल्याचं दिसते. जुई देखील आपल्या आईप्रमाणेच सुंदर आणि अभिनय क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला लोकप्रिय अभिनेत्री दीप्ती भागवत आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.